मी तुम्हाला नेहमी म्हणते की डीप ब्रेथ घ्या, डीप ब्रेथ बघत राहा, श्वासोश्वासावर लक्ष केंद्रित करत राहा. सो आज मी तुम्हाला सांगणार आहे की दीर्घ श्वास घेण्याचे फायदे काय आहेत. सो आपण फक्त श्वास घेतो आणि आपण असं ऐकतो की आपल्या श्वासांवर आपलं लाईफ निर्धारित आहे. एकदा श्वास बंद बंद पडले तर आपण बंद पडतो ह्या प्रकारे. सो श्वास खरंच खूप इम्पॉर्टंट आहेत, कारण ते आपल्या सोलला चालवतात, आपल्या बॉडीला चालवतात, आपल्या माइंडला चालवतात. आणि ही एक अशी प्रणाली आहे जी स्वयंप्रेरित आहे किंवा ती सबकॉन्शियस माइंडद्वारा कंट्रोल केली जाते. त्यावर आपलं काहीच कंट्रोल नसतं. आपण झोपेत पण श्वासोश्वास आपला सुरू असतो आणि एकदा श्वास बंद पडला तर आपण बंद. सो काय आहेत डीप ब्रेथ घेण्याचे फायदे, चला बघूयात. सो डीप ब्रेथ जेव्हा आपण घेतो तेव्हा आपलं हर्ट, आपल्या लंग्स इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. जेव्हा आपण कारण आपण जे एक श्वास घेतो तो फिल्टर होतो आपल्या लंग्समधून आणि तो पूर्ण शरीरभर ऑक्सिजन पुरवला जातो आणि तो ऑक्सिजन आपल्याला जिवंत ठेवतो. सो जेव्हा आपण डीप ब्रेथ घेतो तेव्हा आपण आपल्या लंग्सना हेल्प करत असतो की इम्प्रूव्हमेंटसाठी, की चांगल्या चांगल्या हेल्थसाठी. नेक्स्ट थिंग्ज आहे, आपण आपला जो ताणतणाव आहे तो कमी करण्यास आपल्याला दीर्घ श्वास घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळं आपण ताणतणावापासून वाचतो किंवा ताणतणाव थोड्या वेळाने दूर व्हायला लागतो. त्यामुळे आपण लगेच आपल्याला काहीतरी टेन्शन वगैरे आलं तर लगेच डॉक्टर म्हणतात की डीप ब्रेथ घ्या, किंवा इंजेक्शन देतावेळी पण डॉक्टर <laughs> म्हणतात की डीप ब्रेथ घ्या, कारण ते आपल्याला रिलॅक्स करण्यासाठी म्हणतात. आपल्याला स्ट्रेस आलेला असतो की कोणत्या तरी गोष्टीचा आणि त्यामुळे ते आपल्याला सांगतात की डीप ब्रेथ घ्या. नेक्स्ट थिंग्ज आहे आपली स्लीप. स्लीप इम्पॉर्टंट आहे, कारण स्लीपमध्ये आपण हील होत असतो आणि ते आपल्याला माहिती नसतं. पण जेव्हा आपण डीप ब्रेथ घेतो तेव्हा आपल्याला चांगली झोप लागते. तुम्ही एक दिवस नक्की हा प्रयोग करून बघा. झोपायच्या आधी तुम्ही डीप ब्रेथ घ्या आणि तुम्हाला हे जाणवणार नाही की कधी तुम्हाला झोप लागलेली आहे. नेक्स्ट थिंग्ज आहे की आपली बॉडीचं जे डायजेशन आहे ते इम्प्रूव्ह व्हायला हेल्प होते. नेक्स्ट थिंग्ज, आपली बॉडी डिटॉक्स व्यवस्थितरित्या करते, कारण पुरेसं ऑक्सिजन प्रत्येक पार्टला मिळालं, प्रत्येक पार्ट एनर्जीनं वर्क करतं. सो नेक्स्ट थिंग्ज आहे आपली एनर्जी. आपली एनर्जी खूप इम्पॉर्टंट आहे, आपले व्हायब्रेशन खूप इम्पॉर्टंट आहेत. सो इथं एनर्जी हाय व्हायला मदत होते. आपल्याला फील होतं कधी लो किंवा कधी हेडेक, त्या सिच्युएशनमुळे आपल्याला जाणवतं. बट तिथं आपण डीप ब्रेथ घेतो त्यावेळी आपली एनर्जी काम होते, बॅलन्स होते आणि आपल्याला फील हॅपी होतं किंवा फील एनर्जेटिक होतं. कधी कधी मी खूप माणसांमध्ये बघते की त्यांना जो आळस आहे तो खूप प्रमाणात घेरला आहे आणि तो आळस ओव्हर थिंकिंग ह्यासारख्या गोष्टींमुळे येतो. बट जेव्हा आपण डीप ब्रेथ घ्यायला लागतो, आपल्या माइंडला आपण काम ठेवतो, त्यावेळी आपण एनर्जेटिक फील करतो. नेक्स्ट थिंग्ज आहे, ही थिंग्ज आहे की माइंडसाठी, मनासाठी पण डीप ब्रेथ वर्क करतं. आपलं माइंड फोकस राहतं, आपल्या एमवर फोकस राहतं आणि आपले जे काही इमोशन आहेत, स्पेशली निगेटिव्ह इमोशन आहेत लाईक अँगर, फ्रस्ट्रेशन ह्यासारख्या गोष्टींना काम ठेवण्याचं काम डीप ब्रेथ घेतं. कारण डीप ब्रेथ आपल्याला ह्या गोष्टींवर फोकस द्यायला लावतं की श्वासांवर फोकस द्यायला लावतं. विदाऊट की अँगरवर फोकस देण्यापेक्षा तुम्ही श्वासांवर फोकस द्या आणि त्यामुळे इम्प्रूव्हमेंट होते. आणि लास्ट थिंग्ज आहे आपल्या बॉडीतले हार्मोन्स. आपल्या बॉडीतले हार्मोन्स खूप इम्पॉर्टंट आहेत, कारण त्यामुळेच आपल्या बॉडीमध्ये आपण वेगवेगळे इमोशन फील करत असतो. त्यामुळे हार्मोन्सचा पण खूप मोठा रोल आहे. आणि जेव्हा आपण डीप ब्रेथ घेतो त्यावेळी आपले हार्मोन्स बॅलेन्सिंग राहतात आणि सेरोटोनिन, ऑक्सिटोसिन ह्यासारखे हार्मोन्स आहेत ते रिलीज व्हायला मदत होते. सो डीप ब्रेथ घेत राहा आणि हेल्दी राहा, हॅप्पी राहा.